जयवंतराव एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होते. जयवंतरावांनी आपल्या मुलाला अर्जुनला प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य दिलं होतं. तो जे म्हणेल जयवंतराव त्याला देत होते. लाखाची गाडी, लाखाचा मोबाईल, लाखाचा लॅपटॉप आणि शिकण्यासाठी दुसऱ्या देशात जे म्हणेल ते जयवंतराव त्याला देत होते. ते आपल्या मुलाचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करत होते. आज तो परदेशातून गावी येत होता आणि त्याची गाडी जशी गाडी गेटवर आली तसं जयवंतरावांनी त्यांच्या नोकराला आवाज दिला. ममताताई आणि जयवंतराव दोघे पण मुलाच्या स्वागतासाठी बाहेर आले. अर्जुन टॅक्सी का घेऊन आला होता. तो गाडीतून खाली उतरला आणि त्याने पाठीमागचा गाडीचा दरवाजा उघडला तर एक सुंदर मुलगी, गोरीपान, सोनेरी केसांची. अर्जुनचं लक्ष फक्त त्या मुलीकडेच होतं. तो त्या मुलीला म्हणाला की Lara, meet with my caretakers like parents and this is our Indians home. हे ऐकून जयवंतरावांचा चेहरा नाराज झाला, परंतु लाराने त्याला नमस्कार केला. त्यामुळे त्यांना बळजबरीने हसावं लागलं. पण अडाणी ममता ताईला हे कळलंच नाही की त्यांचा मुलगा अर्जुन लाराला काय म्हणाला. अर्जुनने आपल्या मोठ्या घराकडे पाहिलं आणि तो लाराला म्हणाला की Lara, this is my India's house, so big you know. Lara थोडीशी हसली आणि मान हलवून ही म्हणाली मान हलवून ती हो म्हणाली. अर्जुनने स्वतःहून आपल्या आईवडिलांच्या पाया पडला नाही तो. ममताताईंनी त्या दोघांना पाणी दिले आणि ते सगळे एकत्र बसले. ममताताईंना राहवलं नाही. त्या अर्जुनला म्हणाल्या की अर्जुन, तू पाच वर्षात खूप बदलला आहेस रे. असं म्हटल्यावर अर्जुनला पटकन लक्षात आलं आणि तो आपल्या आईवडिलांच्या पाया पडतो आणि I am sorry म्हणतो. त्यावर लारा म्हणते की why you saying sorry to them? Arjun म्हणतो की because they are like parents and and in India you no feet touching at all. Lara म्हणाले की wow, it's okay, they are like parents, not real parents. जयवंतरावांना खूप राग येत होता. जयवंतरावांना खूप राग येत होता, पण लारामुळे ते शांत होते. जयवंतरावांनी अर्जुनला आतमध्ये बोलवले. अर्जुनला माहीत होते की त्याचे वडील त्याला काय म्हणणार आहेत. अर्जुनने लाराला तिथेच बसायला सांगितलं आणि एका मिनिटात येतो म्हणून तो तिथून जयवंतरावांपाशी आला. जयवंतरावांना खूप राग आला होता. ते म्हणाले की अर्जुन, ही मुलगी कोण आहे? अर्जुन इंग्रजीमध्ये बोलायला लागला, पण जयवंतराव म्हणाले की जर तुला Marathi येत असेल तर माझ्यापुढे इंग्रजी झाडू नकोस. मलासुद्धा इंग्रजी येते, पण मला मराठीमध्ये उत्तर पाहिजेत. मी हे तुला विचारत आहे की तिला आमच्याबद्दल माहिती का नाही आहे? तिच्यासमोर आम्हा दोघांना आई वडील म्हणण्याची तुला लाज वाटते का? केअरटेकर्स म्हणून तू त्याची आमची ओळख तिला करून देतोस. अर्जुन म्हणाला की बाबा, मी आणि लारा सोबतच राहतो आणि ती माझ्यावर खूप प्रेम करते आणि ती माझ्यासोबत लग्न करायच्या पाठीमागे लागली आहे.
त्याचे बाबा म्हणाले की लग्नाच्या आधीच तुम्ही एकत्र राहता, आपली आई काही आपली काही ही संस्कृती आहे का? अर्जुन म्हणतो की रिलॅक्स बाबा, तेथील पालक आपल्या मुलांना फ्रीडम देतात, तिथे कुणालाच काही प्रॉब्लेम होत नाही, पण प्रॉब्लेम एक आहे. जयवंतराव म्हणाले मग हिच्यासोबत लग्न कर आणि एकत्र राहावा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बाबा हा प्रॉब्लेम नाही, दुसरा प्रॉब्लेम आहे. जयवंतराव अर्जुनकडे जयवंतराव अर्जुनच्या तोंडाकडे प्रश्नार्थक दृष्टीने पाहू लागले. अर्जुन म्हणाला की लाराला पेरेंट्ससोबत राहायला आवडत नाही. लारा म्हणत आहे की जर मी माझ्या आई वडिलांसोबत राहिलो तर ती मला स्वीकार करणार नाही, माझ्यासोबत लग्न करणार नाही. जयवंतराव म्हणाले की आमच्यापेक्षा तुला ही फॉरेनची मुलगी जास्त जवळची आहे का? जयवंतराव म्हणाले की तू लाराला आम्ही तुझे आई वडील आहेत असं का सांगत नाही? अर्जुन म्हणाला की बाबा मी तिला म्हणालो आहे की माझे आहे की माझे ते दोघे माझी काळजी घेतात, ते माझ्या आईवडिलांसारखे आहेत, पण बाबा मला समजून घेण्याचा प्रयत्न करावा तुम्ही. मी लाराला सोडू शकत नाही, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. प्लीज बाबा तुम्ही मला म्हणाला ती गोष्ट देताना मग यावेळेस शेवटचं सगळी गोष्ट तुम्ही माझे हट्ट पुरवलेत आणि आता हे शेवटचं हे नाटक तुम्ही असंच चालू ठेवा. जयवंतराव विचार करतात की काय करू आणि काय नाही. जयवंतरावांनी त्यांच्या बायकोला ममताताईंना बोलवलं आणि मगाशी इंग्रजीमध्ये अर्जुन लाराला काय म्हणत होता, कारण ममताताईंना इंग्रजी येत नव्हतं. जयवंतराव म्हणाले की अर्जुन लाराला म्हणाला ही माझी काळजी घेणारे केअरटेकर आहेत, माझे खरोखरचे आई वडील नाहीत. ममताताई म्हणाल्या की म्हणजे आपला मुलगा समोर असताना सुद्धा आपण त्याच्यापासून लांब राहायचं? ममता अर्जुन एक संधी मागत आहे. आजपर्यंत आपण त्याचा प्रत्येक हट्ट पूर्ण केला, जे पाहिजे ते सगळं काही दिलं, त्यामुळे त्याचा हा पण एक हट्ट आहे असं समजू. अर्जुन हे शेवटचं, यानंतर तुझं आणि आम्ही तुझं काहीसुद्धा ऐकणार नाही. आणि निर्णय असा घेण्यात आला की ते दोघे अर्जुनचे खरेखुरे आईवडील नाही असं नाटक सुरू करतात ते. ममताताई दररोज नवीन नवीन पदार्थ बनवतात. कधी कधी लाराला जेवण खूप आवडायचं. मग ती इंग्रजीमध्ये म्हणायची की या मावशी केअरटेकर असूनसुद्धा किती छान स्वयंपाक बनवतात. मग या गोष्टींवर या गोष्टीचा जयवंतरावांना खूप राग यायचा, पण अर्जुन लाराला कसं तरी समजावत असायचा. एके रात्री अर्जुन लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता. अर्जुन लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता तेव्हा लारा तिथे आली आणि म्हणाली की Arjun, when we will go to back? Lara म्हणते की अर्जुन आपण माघारी केव्हा जाणार आहोत? पण अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की मी पण हाच विचार करतो की माघारी कधी जायचं आहे, पण बाबा यासाठी तयार होतील का असा प्रश्न त्याला पडतो. खरं म्हणजे जयवंतरावांना आणि ममताताईंना वाटत होतं की त्यांचा मुलगा अर्जुन कायमचा भारतात आला आहे, पण तसं काही नव्हतं. तो फॉरेनला शिफ्ट होणार होता, कारण लारा त्याला सोबत घेऊन जाणार होती.
जर लाराला खरं सांगितलं की हे माझे आई-वडील आहेत, हे खरोखरचे आई-वडील आहेत, तर लारा त्याला फॉरेनला घेऊन जाणार नाही याची भीती त्याला वाटत होती. कारण का लारांच्या मनात आई-वडिलांबद्दल खूप प्रेम असतं, त्यामुळे तो मुद्दाम म्हणतो की हे माझे आई-वडील नाहीत, हे माझे केअरटेकर आहेत आणि मी अनाथ आहे. अर्जुनला फक्त लाराचा पैसा पाहिजे असतो. फॉरेनला जाऊन त्याला तेथील नागरिक बनायचं होतं आणि ते फक्त लारासोबत लग्न केल्यावरच होणार होतं. लारा त्याला म्हणाली की प्लीज अर्जुन सांग, आपण कधी माघारी जाणार आहोत? अर्जुन तिला इंग्रजीमध्ये म्हणतो की लारा, मी तिकीट करत आहे पण ते तिकीट अवेलेबल नाही आहे. लारा म्हणाली की ठीक आहे, उद्या प्रयत्न कर, मी आता झोपायला चालली आहे. गुड नाईट म्हणून लारा झोपायला जाते. लाराचा आवाज जयवंतरावांच्या कानावर पडला होता. दुसऱ्या दिवशी अर्जुनला माघारी जाण्याचे तिकीट मिळाले होते. तिकीट मिळाले होते. त्याच्या वडिलांना त्याच्या वडिलांना सांगण्यासाठी तो घाबरत होता. लाराने लॅपटॉप ऑन केले तेव्हा त्याला कळाले की माघारी जाण्याचे तिकीट झाले आहे. त्यामुळे ती खूप खुश होते. लारा ममताताईंपाशी गेली आणि इंग्रजीमध्ये म्हणू लागली की आंटी, आमचं माघारी जाण्याचं तिकीट अवेलेबल झालं आहे, त्यासाठी तुम्ही माझ्यासाठी काहीतरी छान जेवायला बनवा. हे सगळं लारा इंग्रजीमध्ये बोलत होती, पण ममताताईंनाही काही सगळं समजलंच नाही. मात्र जयवंतरावांना सगळं समजलं. त्यांना खूप राग आला. त्यांनी अर्जुनला खोलीमध्ये बोलवलं आणि आतून दरवाजा लॉक केला. अर्जुन घाबरत घाबरत म्हणाला की बाबा, आम्हाला जावं लागणार आहे. लाराचे बाबा आमचं तिथेच लग्न लावून देणार आहेत. हे सगळं ऐकून जयवंतराव डोक्याला हात लावतात आणि म्हणतात की बाळा, आमच्या स्वप्नांचं काय? जे आम्ही तुझ्या लग्नाचं स्वप्न पाहिलं आहे ते कधी पूर्ण करणार आहोत? अर्जुन, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आमची. जयवंतरावांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि ते तसेच एका खुर्चीवर शांत बसले. अर्जुनला समजत नव्हतं की आता काय बोलावं. लारासोबत लग्न करून अर्जुनला तिचा फायदा घ्यायचा होता, कारण त्याला फॉरेनमध्ये नागरिक असण्याचा हक्क मिळवायचा होता. अर्जुन त्याच्या बाबांपाशी गेला आणि हळू आवाजात म्हणाला की बाबा, एकदा लाराचं आणि माझं लग्न झालं की नंतर मी कायमचंच इकडे येणार आहे. नंतर इकडे आल्यावर तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या पद्धतीने लग्न करू शकता. आणि जर लाराने मला इंडियामध्ये पाठवलंच नाही तर मी तुम्हा दोघांना कायमचं फॉरेनला घेऊन जाणार आहे. जयंतराव त्याच्याकडे डोळे मोठे करून म्हणाले की आणि ह्याचं काय, तू लाराला खोटं सांगितलं आहे की आम्ही तुझे केअरटेकर आहोत. जर तिला आम्ही तुझे खरे आईबाप आहे ते समजल्यावर तू काय करणार आहे? तू तिला खरं सांगण्याची हिंमत करणार आहेस का? जयंतराव खूप रागात त्याला बोलत होते आणि अर्जुन पण हाच विचार करतो की हे जर हा हे जर लाराला कळालं तर काय होईल. तेव्हा दरवाजा वा वाजतो आणि लारा म्हणते की please Arjun, open the door.
तरी पण अर्जुन दरवाजा उघडत नाही. नंतर लाराच्या ला रडण्याचा आवाज येतो. ती इंग्रजीमध्ये म्हणते की अर्जुन दरवाजा उघड, आपण माघारी कधी जाणार आहोत? माझ्या बाबांची तब्येत ठीक नाही आहे, मला त्यांना भेटायचं आहे. अर्जुन पटकन दरवाजा उघडतो आणि लारा अर्जुनच्या गळ्यात पडून रडू लागते आणि म्हणते की माझ्या बाबांची तब्येत खूपच खराब झाली आहे आणि ती मोठ्या मोठ्याने रडते. तिचा आवाज ऐकून ममताताई तिथे येतात. जयवंतराव लाराकडे आश्चर्याने पाहतात, कारण अर्जुनने सांगितलं होतं की तिला पॅरेंट्स आवडत नाही, तर मग ती तिच्या वडिलांसाठी एवढी का रडत आहे? ममताताई पण म्हणतात की मुलगी आई बापाला मानत नाही, परंतु बापासाठी किती रडत आहे आणि ती लाराच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. जयवंतराव म्हणतात की ममता, हिला कमीत कमी आपल्या बापाची दया तर येते, परंतु याला तर आपण त्याचे आई वडील आहोत हे सांगण्याची सुद्धा याला लाज वाटत आहे. हे ऐकल्यानंतर ममताताई शांत बसल्या. दुसऱ्या दिवशी फ्लाईट होती. सकाळच्या वेळी लवकर उठून लाराने सगळी पॅकिंग केली. लारा इंग्रजीमध्ये अर्जुनला म्हणाले की अर्जुन तू गाडी बुक कर, तोपर्यंत मी अंकल आणि आंटीला भेटून येते. त्यामुळे लारा ममताताई आणि जयवंतरावांना भेटायला गेली, परंतु तिला ते दोघे कुठेच दिसले नाही. त्या दोघांना शोधता शोधता लारा एका खोलीत आली आणि तिने भिंतीवर पाहिले आणि ती आश्चर्यचकित झाली. बाहेर रेंजमध्ये उभं राहून अर्जुन टॅक्सी बुक करत होता, पण बुकिंग होण्यासाठी पंधरा मिनटं टाईम होता. पंधरा मिनटं लारा आतमधून आतमधून बाहेर आली नव्हती. अर्जुनने परत लारा लारा म्हणून तिला बोलवले, तरी पण लारा बाहेर येत नव्हती. अर्जुन आतमध्ये गेला आणि लाराला म्हणाला की car is there, let's go. Lara इंग्रजीमध्ये म्हणाले की अर्जुन, तुला तुझ्या केअरटेकरला भेटायचं नाही आहे का? या प्रश्नावर अर्जुन आश्चर्याने लाराकडे पाहू लागला. तो लाराला म्हणाला की तू टॅक्सीमध्ये बस, मी त्यांना भेटून येतो. तो आतमध्ये जातो तर दोघे पण ममताताई आणि जयवंतराव रडत होते. अर्जुन त्या दोघांचा आशीर्वाद घ्यायला लागला, पण ते दोघेही पाठीमागे सरकले. अर्जुन म्हणाला की लारा तुमची वाट पाहत आहे, तिला जाऊन भेटा. असं म्हटल्यानंतर ममताताई आणि जयवंतराव अर्जुनला तिथे सोडून लाराकडे निघाले. लाराने त्या दोघांचा आशीर्वाद घेतला आणि गाडीत बसली. अर्जुन त्याच्या आईवडिलांकडे पाहत होता, पण ते दोघे फक्त लाराकडे पाहत होते. जाताना टॅक्सी ड्रायव्हरला जयवंतराव म्हणाले की सावकाश गाडी चालवा. टॅक्सी निघून गेली. जयवंतराव आणि ममताताई आतमध्ये आले. अर्जुन पूर्ण रा पूर्ण रस्त्यात आपल्या आईवडिलांबद्दलच विचार करत होता आणि लारा आपल्या वडिलांबद्दल विचार करत होती, कारण तिच्या वडिलांची तब्येत फारच खराब झाली होती. दोघे पण फॉरेनला जाण्याच्या फ्लाईटमध्ये बसले. लारा झोपी गेली लारा झोपी गेली आणि अर्जुनच्या डोळ्यासमोर त्याच्या लहानपणीच्या आठवणी येत होत्या आणि इकडे जयवंतराव आणि ममताताईंची झोपच उडून गेली होती. जयवंतराव ममताताईंना म्हणाले की ममता, अर्जुनची अजिबात वाट पाहू नकोस, त्याला विसरून जा. ममताताई इमोशनल होऊन जयवंतरावांच्या गळ्यात पडल्या. ममताताईंना असं रडताना पाहून जयवंतराव त्यांचे अश्रू खूप मुश्किलीने कंट्रोल करत होते. लारा आणि अर्जुन फॉरेनला पोहोचले.
लाराला आणि अर्जुनला आणण्यासाठी लाराच्या वडिलांनी गाडी पाठवली होती. घरी पोहोचल्यावर लारा पळत जाऊन आपल्या बाबांच्या खोलीत गेली. तिने पाहिले की तिचे बाबा बेडरूममध्ये बेडवर झोपून होते. त्यामुळे ते अर्जुनला लारासोबत लग्न करायला सांगतात. लग्नाचा विषय काढल्यामुळे अर्जुन मनातल्या मनात खूप खुश होतो. दुसऱ्या दिवशी चर्चमध्ये जाऊन अर्जुन आणि लाराचं लग्न झालं. आता ते दोघे नवरा बायको झाले होते. ममताताई आणि जन जयवंतरावांचं जणू आयुष्य लाथडूनच लावलं आहे असं वाटत होतं. त्यांना लाराचं आणि अर्जुनचं लग्न झालं आहे हे सुद्धा माहिती नव्हतं. अर्जुनने त्याच्या आईवडिलांना फोन केला नव्हता किंवा त्याच्या आईवडिलांनी सुद्धा अर्जुनला फोन केला नाही. फॉरेनमध्ये राहून अर्जुनला आपल्या आईवडिलांची आठवण येत नव्हती. तो त्याच्या आयुष्यामध्ये मग्न झाला होता. लग्न झाल्यानंतर लाराच्या वडिलांनी अर्जुनच्या नावावर थोडीफार प्रॉपर्टी केली होती. त्यामध्ये लक्झरी कार आणि काही पैसे पण होते. लग्न झाल्यावर त्या देशाचा अर्जुन नागरिक झाला होता. त्यामुळे आनंद त्याला भरपूर होता. अर्जुनचे आयुष्य सुखात चालले होते, पण इकडे त्याचे आई वडील दुःखात आपलं आयुष्य घालवत होते. बघता बघता सहा महिने झाले, परंतु अर्जुनचा फोन आला नव्हता. ममताताई त्याच्या फोनची वाट पाहत होत्या, परंतु जयवंतरावांना माहीत होते की तो फोन करत नसतो. एके दिवशी जयवंतरावांची तब्येत खूपच खराब झाली. त्यामुळे ममताताईंनी काळजीपोटी अर्जुनला फोन केला आणि सांगितलं की अर्जुन, आमच्याकडे आता पैसे नाहीत, तुझ्या बाबांचा इलाज कसा करू? तर अर्जुन आईला म्हणाला की बाबांना सरकारी दवाखान्यात घेऊन जा किंवा घर विकून बाबांचा इलाज कर. हे सगळं ऐकल्यावर ममताताईंना खूप राग आला. ममताताईंना खूप राग येतो आणि त्या अर्जुनला खूप काही बोलतात. आणि मग ह्याच्यावर अर्जुन काहीतरी विचार करतो आणि म्हणतो की ठीक आहे आई, मी इंडियाला येत आहे. आणि तो आईला म्हणाला की आई, मी जे सांगेल ते तसं कर, म्हणजे बाबांचा इलाज पण होईल आणि आपल्याकडे पैसेसुद्धा राहतील. पाठीमागे उभा असणारी लारा हे सगळं ऐकत होती. लाराने अर्जुनकडे जाऊन विचारले की अर्जुन, व्हॉट्स हॅपन? अर्जुन अर्जुन इंग्रजीमध्ये सांगू लागला की लारा माझे जे काळजी घेतात त्यांची तब्येत खराब झाली आहे, त्यामुळे मला काही दिवस इंडियाला जावं लागेल. लारा अर्जुनच्या चेहऱ्याकडे खूप बारकाईने पाहत होती. एका आठवड्यानंतर त्याची फ्लाईट होती आणि त्याच्या चेहऱ्यावर आन-, खूप आनंद पण दिसत होता. ममताताई आपला मुलगा अर्जुन अर्जुन जो सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि ते तसं तसं करतात. एके दिवशी अर्जुनने जयवंतरावांना आणि ममताताईंना त्यांचं सामान पॅक करायला सांगितलं आणि बॅगा घेऊन त्या दोघांना घेऊन अर्जुन एका ठिकाणी निघाला. त्या ठिकाणी पोहोचल्यावर त्या दोघांना आतमध्ये नेण्यात आलं. जयवंतरावांची तब्येत खराब असल्यामुळे त्यांना व्हीलचेअरवर मध्ये बसून आतमध्ये आणण्यात आलं. तिथे गेल्यावर ज्या कागदपत्रांवर सह्या पाहिजेत त्या कागदपत्रांवर अर्जुनने सह्या केल्या. ममताताईने अर्जुनने विचारलं की अर्जुन, हे कोणते ठिकाण आहे? अर्जुन म्हणाला की आई, इथे बाबांचा इलाज पण होईल आणि तुमच्या राहण्याची सुद्धा सोय होईल. हे ऐकल्यानंतर ममताताई खुश झाल्या. त्या दोघांना त्यांची खोली दाखवून अर्जुन बाहेर आला. ममताताईने आतमध्ये जाऊन पाहिलं तर सगळे बेड एकमेकाला जॉईन करून सगळं सर्व काही साधारण त्यांना दिसलं.
तर मग ममताताईंनी तेथील एका बाईला विचारलं की इथल्या खोलीमध्ये एकाच खोलीमध्ये एवढंच सामान का ठेवलं आहे? ती बाई म्हणाले की इथं असं ठेवलं जातं, इथे प्रत्येकाला वेगवेगळे रूम नाही भेटत, वृद्धाश्रममध्ये असंच राहावं लागतं. ममताताईंनी आश्चर्याने त्या महिलांना विचारलं की खरंच हे वृद्धाश्रम आहे? ममताताई पळतच बाहेर आल्या आणि अर्जुनची जी गाडी होती त्या गाडीच्या दिशे पाठीमागे पळू लागल्या. पण अर्जुन निर्दयी होता. तो आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडून तिथून निसटला. ममताताईने अर्जुनला खूप फोन केले, परंतु अर्जुनने फोन उचलले नाही. बाहेर उभं राहून ममताताई मोठमोठ्याने रडू लागल्या. तेव्हा तिथे ममताताईंना तिथे बोर्ड लावणारी माणसं आली होती. त्या बोर्डवर यशोदा वृद्धाश्रम म्हणून लिहिलं होतं. तेव्हा ममताताई त्या सेक्रेटरीला म्हणाल्या की आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा हा बोर्ड इथे नव्हता आणि हा बोर्ड इथे कसा आला आहे? आमच्यासोबत खूप काही चुकीचं घडलं आहे. तो सेक्रेटरी म्हणाला की आई, हा बोर्ड दुरुस्त करण्यासाठी गेला होता आणि आजच नवीन आणला आहे. ममताताईंना खूप वाईट वाटलं, त्या खूप वाईटलं खूप वाईट वाटलं त्या तिथेच रडत बसल्या. सेक्रेटरीने त्यांना उठवून आतमध्ये नेलं. जयवंतराव खूप वेळापासून ममताताईंची वाट पाहत बसले होते. पाच मिनिटांनी ममताताईंनी जयवंतरावांना सगळं काही सांगितलं. जयवंतराव म्हणाले की ममता, आपलं आयुष्य खराब झालंय, त्यामुळे कोणाला दोष देत जाऊ नकोस. दोघेजण दोघं डोळ्यातून अश्रू गाळत होते. दुसऱ्या दिवशी अर्जुनने ज्याचं जे घर होतं ते निलामी केले होती. घर विकून अर्जुनला भरपूर पैसा मिळाला. तो मनातल्या मनात खूप खुश झाला. अर्जुनला ते पैसे डबल करायचे होते. तो घर विकून नंतर फॉरेनला गेला. अर्जुनला पाहून लारा खूप खुश झाली. अर्जुन लाराला म्हणाले की लारा, मी माझं इंडियामधलं घर विकलं आहे आणि त्याचे भरपूर पैसे भेटले आहेत. तुझ्या बाबांनी माझ्या नावावर केलेले पैसे आणि माझं व घर विकून आलेले पैसे, त्यामुळे मी आता तुझ्यासारखा श्रीमंत झालो आहे. हे ऐकल्यानंतर लारा त्याच्याकडे रागाने पाहते. एक महिन्यानंतर लाराच्या वडिलांचा मृत्यू होतो. मरणाच्या आधी लाराच्या वडिलांनी काही कागदपत्र ठेवले होते आणि त्यामध्ये अर्जुनची पण सही घेतली होती. अर्जुनने न पाहता त्या कागदपत्रांवर सह्या केल्या होत्या. त्याला वाटले की त्याच्या नावावर सुद्धा अजून काहीतरी केले आहे, त्यामुळेच तर त्याच्याकडून सह्या घेत आहेत. अर्जुनची नोकरी होती, त्याने ती नोकरी सोडली, कारण आता जे पैसे मिळाले होते ते पैसे एका बिझनेसमध्ये जोडणार होता तो. त्यामुळे त्याने लाराला सांगितलं की मला बिझनेस चालू करायचा आहे, त्यासाठी तुझ्या बाबांनी जे पैसे माझ्या नावावर केले आहेत ते मला पाहिजेत. लारा म्हणाले की तू माझ्या वडिलांना तू तुझ्या माझ्या वडिलांना बोल, वकिलांना बोल. वकिलांना बोलल्यावर वकील म्हणाले की तुम्ही लाराच्या परवानगीशिवाय एका पैशाला हात लावू शकत नाही. हे सगळं लाराच्या वडिलांनी कागदपत्रावर असं लिहून ठेवलं आहे आणि त्यावर तुमच्या सह्याच देखील आहेत. हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन लाराला म्हणतो की मला पैसे पाहिजे आहेत लारा. लारा म्हणते की मी तुला कोणतेच पैसे देणार नाही. हे ऐकून अर्जुनला धक्काच बसतो.
कारण त्याची नोकरी पण सोडली होती त्यांनी आणि आता नवीन नोकरी मिळणं त्याला फार मुश्किल होतं. त्याच्याकडे कोणताच मार्ग नव्हता आणि इंडियाला सुद्धा त्याने त्याचं घर सगळं विकून टाकलं होतं. लाराच्या नावावर जेवढी सगळी प्रॉ सगळी प्रॉपर्टी आहे ती सगळी लाराची आहे. यामध्ये अर्जुनचा सुद्धा काही हक्क नाही. आणि त्याने जे घर विकले होते त्याचे पैसे ट्रान्सफर होऊन फॉरेनला येणं त्याला खूप वेळ लागणार होता, कारण की एवढे सारे पैसे एकदाच ट्रान्सफर होत नव्हते. आता अर्जुन लारावर डिपेंड होता. लाराचा हा बदललेला स्वभाव पाहून अर्जुन जरा विचारात होता. लाराने त्याला पैसे देणे आणि त्याची काळजी घेणे सोडून दिले. एके दिवशी अर्जुन लाराला म्हणाला की लारा, मला इंडियाला जायचं आहे, प्लीज माझं तिकीट बुक करून दे. अर्जुन लारापुढे हात जोडून विनवणी करत होता. लाराने त्याला इंडियाला जाण्याचं तिकीट बुक करून दिलं. तो त्याच्या रूममध्ये गेला आणि विचार करू लागला की मी आता लाराकडे कधीच येत नसतो परत, मी कायमचा आता इंडियाला जाणार आहे. लारावर विश्वास ठेवून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं उद्ध्वस्त झालं होतं. तो आपलं सामान घेऊन इंडियाला आला होता. अर्जुन इंडियामध्ये आल्यानंतर वृद्धाश्रमात आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी गेला. तो तिथे गेल्यानंतर त्याला कळालं की आईवडील तिथे नाही आहेत. नंतर त्याच्या लक्षात आलं की आपले नातेवाईकांसुद्धा मध्ये सुद्धा कोणी असं नाही की आपल्या आईवडिलांची जबाबदारी घेऊ शकेल. आता त्याला पश्चाताप होऊ लागला होता. लहानपणापासून त्याच्यासोबत ज्या घटना घडल्या त्या आठवू लागल्या त्याला आणि त्याला आपल्या आईवडिलांची आठवण येऊ लागली. परंतु त्याने खूप शोधले, परंतु त्याला त्याच्या आईवडिलच सापडत नव्हते. तो विचार करतो की ज्या घरासाठी बाबांनी दिवसरात्र मेहनत केली होती त्या घरात बाबांचा जीव अडकला होता आणि तेच मी घर विकलं, याचं त्याला खूप वाईट वाटलं. ज्या घरात त्याचं बालपण गेलं, ज्या घरात त्याची आई त्याच्या पाठीमागे मळून पळून जेवण चारत होती, त्याच्यासोबत मी एवढा वाईट वागलो, मी चुकीचं वागलो याची कल्पना करून त्याला वाईट वाटत होतं. त्याला त्याचं घर खूप आठवू लागलं. त्यामुळे तो त्याच्या घराकडे निघाला. त्याने पाहिलं की त्याच्या घराच्या पुढे तोच सेक्रेटरी उभा होता. त्याला पाहून अर्जुन दंग झाला. अर्जुन त्याला म्हणायला लागला की तुम्ही अजून इथेच काम करता का? सेक्रेटरी हसला आणि त्याने गेट खोललं. अर्जुन विचार करतो की आता हे घर तर माझं नाही, जो कोणी नवीन या घरात राहायला आला असेल तो मला आतमध्ये येऊन देईल का? तो विचार करतो की हा सेक्रेटरी जुना आहे, माझ्या ओळखीचा आहे, ह्याने मला आतमध्ये जाऊन दिलं तर ह्याच्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने मला गेटपासूनच हाकलून लावलं असतं. घराच्या गेटपाशी गेल्यावर त्याच्या कानावर ओळखीचे आवाज पडले, त्यामुळे त्याला आश्चर्य वाटले. अर्जुन हॉलची जी खिडकी उघडी असते त्यामधून पाहू लागला तर तीन माणसं आपापसात बोलत होती आणि हसत होती. ते त्याला व्यवस्थित दिसत नव्हते आणि एक मुलगी पण होती. तिच्या हसण्याच्या आवाजामुळे अर्जुनला काहीतरी आठवत होतं. त्याला आठवले की आवाज लाराचा हा आहे हा आणि तो दरवाजा वाजू लागला. Lara, Lara, are you here? लाराने दरवाजा उघडला तर खरंच समोर लारा उभी होती आणि ते दोन माणसं कुठेतरी गायब झाली. अर्जुन म्हणाला की अजून दोघेजण होते, ते कुठे गेले?
लारा इंग्लिशमध्ये बोलू लागली की तू मला हे विचारणार नाही की मी इथे काय करत आहे. लारा म्हणाले की आतमध्ये ये. अर्जुन आतमध्ये गेला तर समोरून त्याचे आईवडील येताना दिसले. तो त्याच्या आईवडिलांना म्हणाला की मी तुम्हाला किती शोधले, तुम्ही कुठे निघून गेला होतात आणि तुम्ही इथे आहात, तुम्हाला इथे कोणी आणलं? खूप सारे प्रश्न अजून एक साथ विचारले गेले. ममताताई म्हणाले की अर्जुन, जर लारा नसती तर आम्हाला हे घर कधीच मिळालं नसतं. अर्जुन, तुला आठवत आहे त्या दिवशी तुम्ही दोघे या घरातून निघाला होता त्यावेळेस लारा आम्हाला भेटण्यासाठी आतमध्ये आली होती. तेव्हा तिने भिंतीवर लावलेले लहानपणापासून मोठ्यापर्यंत तुझे सगळे फोटो पाहिले होते आणि त्या फोटोसोबत आम्ही दोघे पण, तुझे बाबा आणि मी पण होते. त्यामुळे लाराने तुझ्या वडिलांना विचारलं की तुम्ही खरंच अर्जुनचे खरे आई वडील आहात का? त्यावेळेस तुझ्या बाबांनी लाराला सगळं काही खरं सांगितलं होतं आणि तू जे आम्हाला सांगितलं होतं ते लाराला पॅरेंट्स आवडत नाही हे सगळं खोटं होतं. ज्या दिवशी तुझ्या वडिलांची तब्येत खराब झाली होती तेव्हा मी तुला पहिल्यांदा फोन केला होता. तेव्हा फोन लाराने उचलला होता. तिला मी Marathi काय बोलत आहे समजत नव्हतं, पण तिने माझं मराठीतलं रेकॉर्डिंग करून ठेवलं आणि नंतर तिने काहीतरी करून ते रेकॉर्डिंग इंग्लिशमध्ये ट्रान्सफर केलं. त्यावेळेस तिला कळालं की तुझ्या ताब बाबांची तब्येत खराब आहे. ज्या दिवशी हे घर विकण्यासाठी तू आला होता त्यावेळेस पाठीमागून लारासुद्धा आली होती. तू जे घर विकत होता ते घर लाराने विकत घेतलं आहे आणि वृद्धाश्रमामध्ये आम्हाला लाराने या घरात आणलं आणि तुझ्या बाबांचा सुद्धा चांगला इलाज तिच्या पैशातून केला.
अर्जुन, तुझ्या वडिलांना भयंकर आजार झाला होता. जर तिने वेळेवर इलाज केला नसता तर तुझे बाबा आज जिवंत नसते. ममताताई म्हणाले की अर्जुन, तू किती आमच्यासोबत वाईट वागला आहे ते आमचं आम्हालाच माहिती. आम्ही तुझ्यासाठी काय म्हणून नाही केलं. आमची सून दुसऱ्या देशाची असली तरी तिने आम्हाला साथ दिली आणि आम्हाला तू वाऱ्यावर सोडून निघून गेलास. अर्जुन गुडघ्यावर येऊन सगळ्यांची माफी मागू लागला, पण त्याला कुणीच माफ करू शकत नव्हतं. अर्जुन मोठमोठ्याने रडू लागला की मला एक संधी द्या. त्याचं रडणं रा लाराला पाहवलं नाही. ती म्हणाली की तुला आमच्या मनात अजून जागा मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागतील, तरच आम्ही तुला माफ करणार आहे. त्यानंतर अर्जुनने त्याच्या परीने चांगला मुलगा आणि चांगला नवरा बनण्याचा प्रयत्न तो करू लागला आणि त्यानंतर लारा, अर्जुन आणि त्याचे आईवडील इंडियामध्येच राहू लागले. आणि कधीकधी लारासोबत ममताताई, जयवंतराव आणि अर्जुन फॉरेनलासुद्धा त्यांना घेऊन जात होते. तर मग मित्रमैत्रिणींनो, कधीकधी मुलं पैशांच्या हव्यासापोटी किंवा पैशाच्या लालसेपोटी इतक्या खालच्या थराला जातात की ते आपले आईवडील आपल्यासाठी किती काय केलं आहे ते सगळं विसरून जातात, अर्जुनसारखं. पण परदेशात राहणारी लारा इतकी चांगल्या स्वभावाची होती की ती त्याला, अर्जुनला बरोबर वठणीवर आणते. तुम्हाला काय वाटते या कथेबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.